नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, फार्मसी ॲडमिशन प्रोसेसमध्ये बॅचलर ऑफ फार्मसी बी.फार्म आणि फार्म डी अर्थात डॉक्टर ऑफ फार्मसी यांच्या ॲडमिशन प्रोसेसमध्ये फायनल मेरिट लिस्ट आहे ती PDF स्वरूपात सर्वांची एकत्रित आलेली होती. मात्र आता या ठिकाणी त्यांनी इंडिव्हिज्युअली अर्थात वैयक्तिकरित्या तुम्हाला जे फायनल मेरिट स्टेटस पाहायचं असतं, जसं प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट पाहिलं होतं तसं फायनल मेरिट लिस्ट इंडिव्हिज्युअली पाहण्याची टॅब अवेलेबल झालेली आहे. ते कसं पाहायचं आणि कॅप राऊंडचे शेड्यूल जे आता त्यांनी त्या ठिकाणी रिमूव्ह केलेलं आहे ते परत कधी येईल, त्यामध्ये बदल होईल का, या सगळ्या गोष्टींवर चर्चा करणार आहोत. तुम्हाला CET CELL असं सर्च करायचं आहे, ऑफिशियल वेबसाईटवरती जायचं आहे. इथं गेल्यानंतर ॲडमिशन पोर्टल 2025-26 याच्यावरती जायचं आहे. टेक्निकल एज्युकेशन अंडर ग्रॅज्युएटमध्ये बी.फार्म ज्या पोर्टलवरती रजिस्ट्रेशन केलं तिथं यायचं आहे. इथं आल्यानंतर तीन आडव्या लाईन आहेत, हॉरिझॉन्टल लाईन ज्याला आपण डॅशबोर्ड बोलतो, त्याच्यावरती यायचं आहे. त्याच्यावरती डॅशबोर्डवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही या ठिकाणी बघू शकता वेगवेगळे पर्याय तुम्हाला दिसणार आहेत. डॅशबोर्डवरती क्लिक केल्यानंतर इम्पॉर्टंट लिंकमध्ये चेक फायनल मेरिट स्टेटस याच्यावरती क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर इथं खाली येऊन तुम्हाला तुमचा PH 25ने सुरू होणारा ॲप्लिकेशन ID आणि तुमची डेट ऑफ बर्थ जी ॲप्लिकेशन फॉर्मवरती आहे ती या ठिकाणी सबमिट करायचं आहे आणि तुमचं फायनल मेरिट स्टेटस बघायचं आहे. ज्यांचं ज्यांचं यापूर्वी फायनल मेरिट लिस्टच्या PDFमध्ये नाव नव्हतं त्यांनी देखील चेक करा. शिवाय ज्यांनी PDFमध्ये नाव चेक केलेलं तरी देखील एकदा फायनल मेरिट स्टेटस चेक करायचं आहे. आता मूळ मुद्द्याकडे वळूया. जे कॅप राऊंडचं शेड्यूल अर्थात option form, college choice filling किंवा प्रवेश फेरीचं जे कॉलेजची यादी द्यायची असते ते वेळापत्रक त्यांनी रिमूव्ह केलेलं आहे. ते कधीपर्यंत येईल तर CET सेलनं एवढं सांगितलेलं आहे की तात्पुरती त्या प्रोसेसला स्थगिती दिलेली आहे. अर्थात ते जे कॅप राऊंडचं शेड्यूल होतं त्यामध्ये काहीसे करेक्शन्स आहेत आणि जे काही त्या संदर्भातलं ऑफिशियल अपडेट येईल किंवा वेळापत्रक ज्यावेळेस पुन्हा कॅप राऊंडचं येईल त्यावेळेस तुम्हाला अपडेट केलं जाईल. आता तुम्ही final merit status individually check करा. बाकी तुमचे काही डाऊट्स असतील खाली कमेंट करा, त्याची उत्तरं पुढील व्हिडिओमध्ये दिली जातील. दरम्यान मी जे एफर्ट्स घेतो तुमच्यापर्यंत वेळात सगळी माहिती पोहोचवतो, ही तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण केवळ फार्मसी ॲडमिशन नाही तर आरोग्यविषयक माहिती, करिअर आणि त्यानंतर अभ्यास कसा करावा, शेड्यूल, कोणकोणते विषय आहेत, अशा सगळ्या विषयावरती सविस्तर अपडेट तुम्हाला दिलं जाणार आहे. ही माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि जे कोणी फार्मसीला ॲडमिशन घेत आहेत त्यांच्यासह व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. Thank you so much. धन्यवाद.